हाय गायज कशा आहात तुम्ही आय होप तुम सगळे बरे असले खूप दिस झाले आम्ही मिनी ब्लॉक घाल नाशि म्हटले आज गणपती विसर्जनचं घालव आज सकाळी उठतात पहिली हा पावलं मारपाक कॅस मारपास येताना खावपडा पाव आणि दूध बी घेऊन येऊ केस बी मारलेलं नो म्हणून येताच पहिली नवप गेलो आणि मागीर गणपती बाप्पाची पूजा बी केली आमच्या बाप्पाचे दर्शन घेऊन एक फ्रेंड आलो त्याच्या वगैरे मागीर आमचे कजन्स आणि त्यांची भरगी बी आली तिथं घेऊन आम्ही आत्यात गेले वाड्या वेळी चार पाच घरात की सगळे लोक आमच्या घरा आम्ही सगळ्यांनी मिळून बाप्पा आरती बी केली आणि सगळी जेवपाक बसली आज जेवणा माझी फेवरेट निरफंड फ्रेंड झाली कापा आलेली ती बी बरी खाऊन आम्ही साफ सफाई कर दोन दिस पाऊस पडल्या कारण हंगा मध्ये उदक वाढले हांगा गणपती दोतात थोडी साफ सफाई बी केली आणि लाईटी बी घडून आज आमच्या बाप्पाचा लास्ट दिस आलेल्या कारण खूप फ्रेंड घरा विजिट करतात पण माझे कडे टायमच नाशि कोणागेर व टायम वय तेच मागीर सांचो बड्डी आलो त्यांनी उत्तर पूजा बी केली आमच्या चिल्लर पार्टीने हांगा फोग बी लायला आणि खूप मस्ती मजा केली आणि परत एकदा बाप्पाची आरती करड्यार गेले थंय सगळ्यांगे आरती जातगीत घरा आले आरत्यो शेवटी गणपती बाप्पा सांगणे केले आणि गणपती पावपाची तयारी केली आय बाप्पाक निरोप देताना खूप वाईट पण फुडल्या वर्षाक बेगीन येऊ असे सांगून आम्ही मनात समाधान दिले आणि हा बाप्पाचे उदकान विसर्जन केले काय आय होप तुम्हाला मिनी ब्लॉग आवडला असतो परत एक नवीन ब्लॉगात बय बाय टेक केअर